नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, एक महत्त्वाची अपडेट आहे पहा टेट परीक्षेसंदर्भामध्ये. तर पहा, ज्या उमेदवारांच्या डीएड किंवा पहा बीएडच्या ज्या एक्झामिनेशन आहेत त्या 3 तारखेला असतील, म्हणजे त्याच संदर्भामध्ये पहा एक प्रसिद्धी निवेदन पहा प्रसिद्ध झालेलं आहे आणि या उमेदवारांची परीक्षा ही जर 3 तारखेला असेल तर आता टेटची परीक्षा ही त्यांची 30 तारखेला असणार आहे. पहा, यामध्ये काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पहा 27 तारखेपासून परीक्षा सुरू झालेली आहे. 27 ते 30 तारखेपर्यंत परीक्षा असेल, त्यानंतर मध्ये गॅप आहे आणि 2 तारखेपासून 5 तारखेपर्यंत परीक्षा घेतली जाईल. त्या दरम्यान 1107 उर्दू माध्यमाचे विद्यार्थी किंवा जे उमेदवार आहेत तर त्यांची जी काही डीएडची परीक्षा आहे ती आणि टेटची परीक्षा ही एकाच दिवशी पहा आलेली आहे. आणि मग त्याच्यामुळे तसेच जे डीएडला विद्यार्थी असतील, जे द्वितीय वर्षाच्या अंतिम सत्राच्या परीक्षेत प्रविष्ट होणारे विद्यार्थी असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांच्या सुद्धा ज्या परीक्षा जर 3 तारखेला असेल, म्हणजे टेटची परीक्षा 3 तारखेला आलेली असेल तर आता अशा उमेदवारांनी आपले एकदा हॉल तिकीट पार्ट डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काय बदल झालेला आहे का हे पाहायचंय, कारण अशा सर्व विद्यार्थ्यांच्या म्हणजे ज्या उमेदवारांची पार्ट डीएडची सेकंड वर्ष इयरची जी परीक्षा आहे 3 तारखेला होती आणि 3 तारखेला असल्यामुळे त्याच दिवशी टेटची सुद्धा परीक्षा आली आणि दोन्ही परीक्षा ओव्हरलॅप झाल्या आणि त्याच्यामुळे पहा आता या विद्यार्थ्यांच्या परीक्षा 3 तारखेच्या ऐवजी पहा 30 तारखेला पहा घेतली जाणार आहे, म्हणजे पहा उद्याच घेतली जाईल. तर हे जे पत्र आहे हे दुपारी पहा पडलेलं आहे आणि तुम्हाला कदाचित पहा माहिती असेल, परंतु या ठिकाणी जर कोणाला माहिती नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पहा शेअर करा. आणि आपण काय करायचंय, जर तुमची पहा डीएडची तुमची परीक्षा असेल आणि तुम्ही हॉल तिकीट वगैरे पहा अपलोड केलेलं असेल आणि जर तुमची पहा 3 तारखेला परीक्षा असेल आपली टेटची, तर तुमचं हॉल तिकीट पुन्हा एकदा डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तारीख पाहायची. जर तुमची परीक्षा 30 तारखेला या ठिकाणी आलेली असेल तर तुम्हाला उद्या पेपरला जावं लागेल टेटच्या, आणि जर 3 तारखेलाच असेल तर मात्र मग या ठिकाणी तुमची अडचण येऊ शकते. परंतु या ठिकाणी ज्यांची ज्यांची डीएडची परीक्षा असेल, ज्यांनी ज्यांनी हॉल तिकीट अपलोड केलं होतं, अशा सर्व उमेदवारांच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी बदल झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा हॉल तिकीट डाउनलोड करून घेऊन चेक करू शकता. तरी अशा विद्यार्थी किंवा उमेदवारांनी उपरोक्त बदलाची नोंद घेऊन परीक्षेस दिलेल्या दिनांकास आणि वेळेस उपस्थित राहायचं आहे. त्या अनुसार झालेल्या बदलाप्रमाणे स्वतःची माहिती तपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करून घेऊन परीक्षेस उपस्थित व्हावे याबाबत सर्वस्वी जबाबदारी उमेदवारावरती राहील याची नोंद घ्यावी. तर पहा आजच या ठिकाणी हे पत्र अपलोड करण्यात आलेलं आहे वेबसाईटला. त्याच्यामुळं ज्यांची ज्यांची पहा 3 तारखेला टेट परीक्षा आहे, लक्षात ठेवा, म्हणजे तुमची 4 तारखेला टेटची परीक्षा असेल तर तुमच्या परीक्षेमध्ये कोणताही बदल नाही, लक्षात ठेवा. म्हणजे ज्या उमेदवारांची 3 तारखेला परीक्षा आहे आणि जर तुम्ही डीएडच्या सेकंड इयरला असाल तरच अशाच उमेदवारांनी आपलं हॉल तिकीट एकदा चेक करा. हॉल तिकीटमध्ये बदल झालेला असेल, 30 तारखेला परीक्षा असेल उद्या, तर वेळ बघा आणि त्या अनुसार तुम्ही परीक्षेला उपस्थित राहा. या ठिकाणी तुम्हाला ही एक संधी दिलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही उपस्थित राहिला नाही आणि जर तुम्ही म्हटलं की 3 तारखेला परीक्षा निवांत राहू आणि तुमची 30 तारखेला या ठिकाणी परीक्षेची शिफ्ट बदललेली असेल, तुम्ही बघितलं नाही तर या ठिकाणी तुम्हाला काहीही या ठिकाणी बोलता येणार नाही, तशी प्रकारची या ठिकाणी सूचना दिलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण असं कोणीही राहायला नको की ज्यांची परीक्षा माहिती न मिळाल्यामुळे मिस होईल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.